बुलढाण्यात वंचितच्या उमेदवाराने मैदान सोडल्याची चर्चा आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संगीता अर्चित हिरोळे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. तर हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असून पक्षाचा निर्णय नाही, अशी प्रतिक्रिया वंचितचे जिल्हा महासचिव प्रशांत वाघोदे यांनी दिली. यापुढील वंचितची भूमिका लवकरच स्पष्ट करणार असल्याचं वाघोदे यांनी सांगितलं. त्यामुळे आता बुलढाणा नगरपालिकेसाठी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे.
जोपर्यंत अधिकृतरित्या ती आघाडीची घोषणा होती, फक्त आघाडीची घोषणा फक्त काँग्रेस आणि वंचित सोबत आहे एवढीच घोषणा झालेली आहे. त्या तारखेमध्ये सीट शेअरिंग संदर्भामध्ये की आम्हाला वंचितला काँग्रेसने एवढ्या जागा सोडल्या तेवढ्या जागा सोडल्या असं कुठल्याही दोन्ही पक्षाकडनं या ठिकाणी कोटेशन या स्टेटमेंट या ठिकाणी पुढे आलेलं नाही आहे. म्हणून अद्यापर्यंत मी स्वतः महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ, या जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुलजी बोंद्रे यांच्याशी मी वारंवार पक्षाच्या आदेशान्वये दोन दोन वेळा या ठिकाणी बैठका संपन्न केलेल्या आहे. आणि आजपर्यंत सुद्धा काँग्रेसकडनं अशा प्रकारची जी मानसिकता तयार झाली की आमची बोलणी सुरू आहे, बोलणी सुरू आहे, पण आता आपण सर्व श्रुत आहे. काल झालेला गर्दे हॉलमधला मेळावा असेल, वंचितच्या आधी काँग्रेसने टाकलेला अर्ज असेल, म्हणून या ठिकाणी जनतेने सजग राहावं. या ठिकाणी संविधानवादी पुरोगामी जो काही मतदार आहे त्यांनी ह्या भूमिका समजून घेतल्या पाहिजे. आणि वारंवार वंचित बहुजन आघाडीवर ज्या पद्धतीनं भाजपाचे आरोप केले जातात की भाजपाची बी टीम आहे, तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं सगळी परिस्थिती आपल्या नजरेसमोर आहे. एवढं आजच्या प्रसंगी मी या ठिकाणी बोलणार आहे.
बुलढाणा आता वंचितचा जो मतदार आहे तो संभ्रमात आहे. आपला पाठिंबा कोणाला असणार आहे?
सध्या तरी आम्ही कुणाला पाठिंबा देण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा जोपर्यंत आम्हाला आदेश येत नाही तोपर्यंत या ठिकाणी ही भूमिका आम्ही घेऊ शकत नाही.
शहरात जे नगरसेवक पदाचे उमेदवार दिलेले आहेत वंचित बहुजन आघाडीनं, त्यांचं काय भवितव्य असणार आहे आता?
या ठिकाणी मी तुम्हाला आधीच सांगितलं की अजूनही काँग्रेसनं अधिकृतरित्या घोषणा केलेली नाही की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी व काँग्रेसची युती तुटलेली आहे. त्यांनी उद्याच्या तारखेमध्ये, उद्या 21 तारीख विड्रॉलची तारीख आहे, उद्याच्या तारखेमध्ये त्यांनी जे काही असेल नसेल अधिकृत त्यांनी लोकांच्या समोर, जनतेच्या समोर आणावं. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जी जी लोक नगरसेवक पदाकरता उभी आहेत त्यांच्याकरता आम्ही या ठिकाणी लढा देणार आहोत. त्यांना आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाण्याकरता जे जे पक्षाच्या वतीने जे जे काही करता येईल आम्ही ते या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर
वाटाघाटीसाठी काँग्रेससोबत अजूनही बोलणी सुरू आहे का?
अजूनही बोलणी सुरू आहे, अजूनही काँग्रेसकडनं तसं अधिकृतरित्या आम्हाला या ठिकाणी स्पष्ट सूतोवाचन या ठिकाणी पुढे आलेलं नाही आहे.